छत्रपती Sambhajinagar मध्ये धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी मध्यरात्री 2 वाजता एका दुकानाची तोडफोड केली आहे. दुकानावर दगडफेक करण्यात आली. या घटनेत दुकान मालकाचं मोठं नुकसान झालं आहे. राजकीय वादातून ही दगडफेक करण्याचा आल्याचं बोलल्या जाते. नेमकं काय आहे प्रकरण आणि याचा निवडणुकीवर काय आणि कसा परिणाम होणार आहे, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. छत्रपती Sambhajinagar शहराच्या फाजिलपुरा या भागामध्ये मर्चंट ट्रेंड्स हे कपड्याचे दुकान आहे. जफर अली मर्चंट हे या दुकानाचे मालक आहेत. मध्यरात्री 2 वाजता अज्ञातांनी दुचाकीवर येऊन दुकानावर दगडफेक करत दुकान फोडलं. यावेळी त्यांनी आपल्या तोंडाला रुमाल बांधला होता असं सांगण्यात येत आहे. अर्थातच त्यामुळे शहरात अनेक चर्चेला उधाण आलंय. या घटनेनंतर दुकानाचे मालक जफर अली मर्चंट यांनी गंभीर आरोप केलाय. ते म्हणताय की आपण इंडिया आघाडीसाठी बैठक घेत असल्यामुळेच दगडफेक करण्यात आली आहे. या अगोदरही मला MIM कडून पतंगाला मतदान करण्यासाठी धमक्या आल्या होत्या, ते असं ते सांगतात. या घटनेनंतर मध्यरात्री माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी घटनास्थळी जाऊन जफर अली मर्चंट यांची भेट घेतली. शहराचे वातावरण खराब करण्याचा हा डाव आहे, त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणात लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणीही त्यावेळी घोडेले यांनी केली आहे. विशेष म्हणजे जफर अली व्यावसायिक असून सिटी डेव्हलपमेंट फोरम नावाची संस्था चालवतात. जफर यांनी महाविकास आघाडीला समर्थन दिले असून त्या अनुषंगाने त्यांच्या घरी बैठका होत आहेत. 2 दिवसांपूर्वीच Loksabhचे उमेदवार chandrakant khaire, माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी कार्यकर्ते समर्थकांची बैठक घेतली होती. जफर अली यांच्या निवासस्थानाला लागूनच त्यांच्या पत्नीचे कपड्यांचे मोठे दालन आहे. सोमवारी सायंकाळी अचानक दालनावर दगडफेक झाली. आज दुकानावर दगड फेकले आहेत, पुढे घर जाळू अशी धमकी दिल्याचा दावाही मर्चंट यांनी केलाय. आता घटनेचे स्वरूप असं असलं तरी याचे परिणाम नक्कीच शहराच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर परिणाम करणारे ठरतायत. यामध्ये नेमकं काय होऊ शकतं याची काही तर्क लावले जाऊ शकतात. ही घटना घडल्यानंतर अगोदरच पोलिसांनी शहरातील यंत्रणा कामाला लावली आहे आणि अधिक कडक केली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विद्यमान खासदार जलील यांचा जो प्रभाव आहे तो मुस्लिम मतदारांवर होताच, पण मधल्या काळात त्यांनी एका बँकेच्या ठेवीदारांच्या हक्कांसाठी जो लढा सुरू केला त्यामुळे हिंदू मतांची देखील मोठी भर त्यांच्या मतदारांमध्ये पडताना दिसली आणि कुठेतरी हिंदू मुस्लिम हा जो वाद आहे त्या वादाशिवाय यंदाची निवडणूक होईल असं एकंदरीत चित्र निर्माण झालं होतं. पण आता पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम वाद चिघळणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. आता निश्चितच हिंदू मुस्लिम हे जर समीकरण बिघडलं तर निवडणुकीचंही समीकरण बदलेल. जी निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवर, शहराच्या मुद्द्यांवर लढली जात होती तीच निवडणूक आता धर्माच्या नावावर लढली जाईल असं बोलल्या जात आहे. यामध्ये हिंदू उमेदवारांची संख्या आणि मुस्लिम उमेदवारांची संख्या आणि त्यामुळे होणारे मतांचे विभाजन जर आपण पाहिलं तर वंचित जलील यांचे मतं घेईल तर संदीपान भुमरे हे खैरे यांची मतं घेतील.
हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेचे उमेदवार संदीपान भुमरे हे तगडा प्रचार करतील, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेससोबत असल्याने खैरे किती कठोर भूमिका घेतील हेही सांगता येणार नाही. अशा वेळेस शांत, संयमी आणि अभ्यासू म्हणून ओळखले जाणारे जलील यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. जर त्यांनीही कठोर भूमिका घेतली तर निश्चितच शहराची निवडणूक कशी होईल हे माहीत नाही, पण शहराचं वातावरण नक्कीच बदलेल असंही बोलल्या जात आहे. तर यात तिसरी शक्यता अशीही दिसते की जे उमेदवार अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत ते या घटनेचा फायदा घेऊ शकतात. आता एकूणच प्रकरणाबाबत आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.